नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर पहिल्या निवड यादीकरता 10 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली होती. तर याच्यामध्ये पाहू शकता की साधारणतः 1,01,967 कॅन्डिडेटपैकी 64,403 कॅन्डिडेट एवढ्यांचंच आतापर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, यांचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे. परंतु आत्तापर्यंत तब्बल 37,000पेक्षा देखील जास्त विद्यार्थी आहेत, तर यांचे अर्ज अजून कन्फर्म झालेले नाहीत. अशा प्रकारची माहिती या डेटावरून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर लक्षात घ्या, आतापर्यंत तरी यामध्ये कोणतीही मुदतवाढ झालेली नाही आहे. परंतु याच्यामध्ये पाहू शकता की ॲडमिशन शेड्यूल या ठिकाणी गेलो असता सिलेक्ट राऊंड 1 याचबरोबर रेग्युलर सिलेक्शन लिस्ट, तर याकरता देखील अजून मुदतवाढ झालेली नाही आहे. परंतु यानंतर मुदतवाढ होणार की नाही या संदर्भात देखील सध्या तरी कन्फर्म अपडेट देता येणार नाही आहे. त्यामुळे साधारणतः एक दिवस प्रतीक्षा करा, कारण का यामध्ये ज्यांचे ॲडमिशन कन्फर्म झाले नाही आहे तर यांची संख्या 37,000पेक्षा जास्त आहे. त्यामुळे शिक्षण विभागामार्फत पुन्हा मुदतवाढ देण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की उद्याचा दिवस प्रतीक्षा करा. जर यामध्ये मुदतवाढ झाली नाही तर त्यामध्ये मात्र पाहू शकता की वेटिंग लिस्टमधील कॅन्डिडेट आहे तर यांचं जास्तीत जास्त सिलेक्शन होणार आहे. परंतु याच्यामध्ये अजून जे विद्यार्थी संख्या आहेत 37,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं अर्ज अजून कन्फर्म झालेले नाही, त्यामुळे प्रतीक्षा करायची आहे उद्यापर्यंत. त्यामुळे येथे आता मुदतवाढ होणार की नाही ते आता 11 तारखेला समजणार आहे. जर मुदतवाढ झाली नाही तर अनेक कॅन्डिडेट आहेत यांना संधी मिळेल आणि त्यानंतर साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये दुसरा राऊंड आहे, वेटिंग लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांना यामध्ये संधी असणार आहे. तर आजचा दिवस प्रतीक्षा करा, उद्या संपूर्ण पोर्टलवरती अपडेट या ठिकाणी येऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.